हरवलेले गाव. आशुतोष एक नामांकित पत्रकार होता. रहस्यमय आणि गूढ प्रकरणाचे उकेल करणे हा एक त्याचा छंद होता. एके दिवशी त्याला एका विचित्र गावाची माहिती मिळाली, काळोखपूर. हे गाव नकाशावर नव्हतं, पण लोक त्याबद्दल कुजबुजत होते. काही जण म्हणायचे, तो एक शापित प्रदेश आहे. मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या मराठी कथा संसार या चॅनलवर. मित्रांनो, चॅनल व्हिडिओला पुढे जाण्याआधी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कथा अतिशय इंटरेस्टिंग आहे. <clears throat> याने आशुतोषचा उत्साह जुनावला. त्याने गावाचा शोध घेण्याचा निर्णय घेतला. काही स्थानिकांना विचारल्यानंतर त्याला समजले की त्या गावात गेल्यावर कोणीही परत आले नव्हते. पण हीच गोष्ट त्याच्या कुतूहलाला आणखी चेतवत होती. अनोळखी प्रवास. आशुतोषने त्याच्या फोटोग्राफर मित्राला समीरला बरोबर घेतले आणि दोघं एका जीपने काळोखपूरच्या दिशेने निघाले. जंगलाच्या अरुंद वाटांमधून त्यांचा प्रवास सुरू झाला. जसजसे ते गावाजवळ आले, तसतसे हवेत गूढ शांतता पसरली. पक्ष्यांचा किलबिलाट बंद झाला. वाऱ्याचा झोतही थंडगार झाला. <clears throat> अखेर संध्याकाळी ते गावात पोहोचले. गावात विचित्र शांतता होती. रस्त्यावर कोणीही नव्हते. काही घरांच्या खिडक्यांमधून अस्पष्ट प्रकाश दिसत होता. त्यांनी एका घराची बेल वाजवली, पण प्रतिसाद मिळाला नाही. अखेर एका वयोवृद्ध व्यक्तीने हळूच दरवाजा उघडला. तो आणि कुजबुजत्या आवाजात विचारले, "इकडे कशाला आलात तुम्ही?" आशुतोषने त्या गावाबद्दल विचारायचं ठरवलं, पण तो माणूस फक्त एवढंच बोलला, "रात्र होण्याआधी निघून जा. वेळ झाल्यावर इथून सुटका नाही." सावल्या आणि सापडलेला पुरावा ऐकून आशुतोष, समीर संभ्रमात पडले. त्यांनी गावात फिरून अजून काही लोकांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला, पण सगळे भयभीत दिसत होते. रात्री त्यांनी एका मोकळ्या जागेत कॅम्प लावला. आशुतोषने कॅमेरा सुरू केला आणि गावाचा फोटो काढायला सुरुवात केली. पण अचानक त्याच्या कॅमेऱ्यात एक विचित्र गोष्ट दिसली. एका झाडामागे एक काळसर सावली उभी होती. त्यानं समीरला दाखवलं, पण समीरला काहीच दिसलं नाही. पण काही वेळाने दोघेही झोपायला गेले. पण मध्यरात्री अचानक समीरचा आवाज आला आणि कोणीतरी माझ्या गळ्याला स्पर्श केलाय. आशुतोषने टॉर्च लावली, पण कोणीच नव्हतं. मात्र कॅमेऱ्यात काही विचित्र छायाचित्र होती. ते छायाचित्र एका स्त्रीची होती. 100 वर्षापूर्वीची कहाणी. दुसऱ्या दिवशी सकाळी आशुतोष आणि समीर गावाच्या सरपंचाकडे गेले आणि विचारले, या गावात नक्की काय घडलंय?
सरपंच एका दीर्घ सुस्कारा टाकून म्हणाले, 100 वर्षापूर्वी इथे एक सावित्री नावाची एक तरुणी राहत होती. ती अत्यंत सुंदर होती, पण गावातल्या काही लोकांना तिच्यावर संशय होता की ती जादूटोणा करते. एके दिवशी तिला भूत असल्याचा आरोप लावून गावकऱ्यांनी तिच्याच घराला आग लावली. ती जिवंत जळून मेली, पण मेल्यानंतर तिचा आत्मा गावात फिरतोय. जो कोणी येथे येतो त्याला ती सोडत नाही. त्यांनी रात्री तिथे राहून सत्य जाणून घ्यायचं ठरवलं. रात्री त्यांनी एका झाडाखाली कॅमेरा लावला आणि लक्षपूर्वक पाहत राहिले. रात्री बरोबर 12 वाजता त्यांनी समोर एक सावली प्रकट झाली. ती सावली हळूहळू स्पष्ट होऊ लागली आणि त्यांना एक स्त्री दिसली. तिच्या डोळ्यात एक वेगळंच दुःख होतं. ती अचानक बोलली, मी दोषी नाही, मी निर्दोष होते. समीर तिला गोळा धरून विचारलं, मग आम्ही कसं बाहेर पडू? ती म्हणाली, इथून सुटका हवी असेल तर माझी कहाणी जगासमोर आणा. तेवढ्यात जोरात वारा सुटला आणि संपूर्ण वातावरण भयानक बनलं. आशुतोष आणि समीर पळत गाडीकडे गेले आणि गाडी गावाबाहेर काढली. सत्य बाहेर येत होतं. मुंबईला परत आल्यावर आशुतोषने त्या घटनेवर एक मोठा लेख लिहिला. काही महिन्यातच सरकारने त्या गावाची चौकशी केली आणि सावित्रीच्या आत्म्याबाबत संशोधन सुरू केलं. गावकऱ्यांनी आता समजून घेतलं की सावित्रीचा आत्मा कोणालाही इजा पोहोचवत नव्हता, ती फक्त न्याय मागत होती. हळूहळू गावावरचा शाप कमी झाला, पण आशुतोष, समीर अजूनही त्या रात्रीच्या आठवणीतून विसरू शकले नाहीत. शेवट, पण अजून प्रश्न उरतो. काही वर्षानंतर समीरच्या घरी एक अनोळखी चिठ्ठी आली. त्यावर फक्त एकच वाक्य होतं, माझी कहाणी सांगितली, पण मला मुक्त केलंय का? समीरने थरथरत चिठ्ठी उघडली आणि त्यावर अजून एक वाक्य होतं, मी अजूनही इथेच आहे. मित्रांनो, कशी वाटलंच कथा तुम्हाला? याबद्दल प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.